अभिनेत्री किशोरी शहाणे या आपल्या मराठी चित्रपट विश्वातील सर्वात सुंदर अभिनेत्री आहे असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्यांनी अनेक मराठी चित्रपटांमधून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. त्यानंतर हिंदी आणि मराठी मालिकांमधूनही त्या प्रेक्षकांच्या भेटीस येत असतात. परंतु त्यांचं नाव हे किशोरी शहाणे वीज असं आहे. अनेकांना प्रश्न पडतो की ते आपल्या नावासमोर वीज का लावतात. आज आम्ही तुम्हाला त्याबद्दलच सांगणार आहोत. किशोरी शहाणे यांनी दीपक वीज या नावाच्या माणसाशी लग्न केलंय, म्हणून त्यांचं नाव किशोरी शहाणे वीज असं आहे. या दोघांच्या लग्नाचा वाढदिवस नुकताच झाला आणि त्यानिमित्ताने किशोरी शहाणेंनी लग्नाचा अल्बम सोशल मीडियावर शेअर केला आहे. दीपक वीज हे बॉलिवूडमधील प्रसिद्ध दिग्दर्शक आहेत. जॅकी श्रॉफ यांच्यामुळे किशोरी शहाणे आणि दीपक वीज यांची भेट झाली. भेटीचं रूपांतर प्रेमात झालं आणि मग त्यांनी लग्न केलं. आता हे दोघे सुखाचा संसार करताय. त्यांना बॉबी नावाचा एक मुलगा सुद्धा आहे. काही दिवसांपूर्वीच किशोरी शहाणे यांनी एक लक्झरी गाडी खरेदी केली होती, तेव्हा बॉबी त्यामध्ये दिसून आला होता. किशोरी शहाणे या आपल्या सर्वांच्याच आवडीच्या आहेत. त्यांचे चित्रपट आजही प्रेक्षक आवडीने पाहतात. आपणही त्यांना लग्नाच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देऊयात आणि अशाच नवीन नवीन माहितीसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अभिनेत्री किशोरी शहाणे.